महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी तिरंगी लढती जास्त प्रमाणात होत असून मित्रांनो, सर्वच उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे सांगण्यात येत असून विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार ग्रामीण भागात सर्वच उमेदवारांनी प्रचारावर जोर दिल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, प्रचारसभांचाही सध्या राज्यात धूमधडाका सुरू असून प्रचारासाठी शेवटचे दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मित्रांनो, विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी तिरंगी लढती होत असून या लढतीमध्ये कोण विजयी होणार व कोण पराभूत होणार हे आपणास 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाल्यानंतरच समजू शकेल. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे तिरंगी लढतीत कोण विजयी होणार हे आपणास 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतरच समजू शकेल. एक मात्र खरे, सर्वत्र अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.